हाय हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा आता ही घराशेजारी जी माती टाकलेली आहे काळी, जो की तरकारी म्हणजे जे आपली खायला घरी लागते ती तरकारी घरी लावायची, फक्त खाण्यापुरती इथं घराच्या पशी एवढी माती टाकलेली. तर ती अशी दगड गोळा केलेली इथं. तर आता आम्ही इथे दगडी भरतोय इथं. तर मी दगडी भरून देते आणि ते टाकून येतात इथं दगडी, कारण दगडांचं खूप ओझं आहे या आणि मोठी मोठी दगड गोळा केलेली, त्याच्यामुळे मग दगड भरायचं चाललेले. आणि ते दगड टाकून देतात तिकडे नेऊन कडेकडेला, तार कंपाऊंडच्या कडेला, कारण तार कंपाऊंड जे केलेलं आहे त्याच्या कडेने खाली खाली थोडीशी जागा आहे, तर तिथून जागा आहे त्याच्या तिथं म्हणजे मग दगड टाकायचं चाललेलं आहे, कारण ती बुजवायचं आहे थोडं थोडं जे आहे तिकडे कडेला, आणि जास्त ठिकाणी नाही, कुठे कुठेच आहे, तर तेच बुजवायचं चाललेलं आहे. तर आता बघा भरलंय घम्याला, हे गेले ते तर घरात पाणी प्यायला आणि मी भरते दगड. तर पाणी भरलेत, आता हे येतील आणि घम्याला टाकतील. मुलांचं चाललेलं इथे खेळायला. आर्यन खेळतोय सायकल, किती ताणतोय बघा, पडायची पण त्याला भीती वाटत नाही अजिबात सुद्धा. आणू गेली घरात पप्पांकडे, कारण तिलाच पाणी प्यायचं होतं मूळ म्हणजे, आणि म्हणून मग म्हणजे पप्पा पाणी प्यायचं, मग ते पाणी द्यायला गेले ते तिला. ओ चला पटकन घम्याला घेऊन या तिथे जिन्याच्या तिथे घम्याला बघा दुसरा. ओ तर तुला आता ते आल्याच्या नंतर व्हिडिओ स्टार्ट करते. ओ चला ना पटकन. बघा इथे आता घम्याला भरून ठेवलेलं आहे, यांना सांगितले घम्याला घेऊन यायला. अहो, मोकळं घम्याला घेऊन यायला सांगितलं होतं तुम्हाला.
ठीक आहे, मोकळं आणलं.
काय आणले? अयो आंबे घेऊन आले ते तर घरातून आंबे खायला.
कसं आहे आंबा?
आता खायचं म्हटल्यावर फार दिवसच जाणार आहे दगडी गोळा करायला.
आपलाच दिवस.
एक नंबर.
इकडे या. आर्यन,
वाव छान लागतात, अमेझिंग. मुलं बसला ते तिथं निवांत. ही गोळा दगडी मी आणि मुलांनीच केलेली, पण आता हे काम आमच्या दोघांकडे <laughs> मी भरून देते आणि ह्यांना टाकायचंय. पण आता हे तर आले तर आंबे घेऊन, आता हे कधी खायचं लागतात काय माहिती. घरातून पिकलेले आंबे आणले ते बघा खाण्यासाठी.
आर्यन.
बघा आता दगडी अजून उचलून टाकायचे ते तिथं बघा भरून ठेवलेलं आहे घम्याला तिथे. आणि ह्यांना घम्याला मोकळं घेऊन यायला सांगितलं होतं, कारण एक घम्याला भरल्याच्या नंतर हे टाकायला गेल्यावर मग मला काहीच काम नव्हतं. मग म्हटलं ते ते घम्याला टाकायला जाईपर्यंत मी दुसरं घम्याला भरून ठेवेल. त्यांना म्हटलं घम्याला घेऊन या, तर ते आले ते तर घरातून पिकलेले आंबे घेऊन खाण्यासाठी. आता बसले ते तर खायला. काय झालं, काय झालं? का आर्यन?
ह्यांची तर सारखी भांडणं असतात मुलांची सारखी. तर आता या सगळ्यांनी आंबे खायला. गावाकडची मजा शहरात येणार नाही, आहे का नाही हो? <laughs> शहराकडे असं बसून एका निवांत हवेशीर असे आंबे खाता येत नाही अजिबात सुद्धा. पॅकिंग सगळं आतमध्येच, असं बाहेर.
इथं आंबा खायचा, तिथं कोय लावायची.
हे बघा, <laughs> हे कोई लावलेले नाहीत, नर्सरीतून झाडं आणलेली होती तर ती लावलेली आहेत सगळी.
आता कोय लावली की आंबा येईल.
इकडनं बघा कडेने सगळी झाडं मस्त असे आले ते बघा. आणि मस्त असं आंब्याचा स्वाद घेतोय, मस्त असं बसून वाऱ्या वारगशी हवेला, आहे का नाही? काय बोलतात?
वारगशी. हा.
<laughs> म्हणजे बरोबर बोलली ना?
हा.
<laughs> बरोबर आहे.
अबे
मग
हायवेला म्हणतात ग.
तेच वारगशी पण बोलले जातं. म्हातारे बा पहिली माणसं माहिती आहेत का, चला थोडस वारगशी फिरून येतो असं बोलत होती माहिती का, म्हणायची वारगशी म्हणतात बघा.
हम्म.
कमेंट मध्ये विचारा.
एवढा म्हातारा मी नव्हतो बर का.
कमेंट आपण नाही पहिली माणसं आता आपण काय ऐकलं नाही का, म्हणतात की नाही खरं ते कमेंट करून सांगा. वारगशी हवेला असं बोलतात,
वारेला.
वाऱ्याला नाही वारगशी असंच बोललं जातं, वारगशी.
वर.
तुम्ही घ्या आंबे खाऊन. तर चला आंबे खाऊन घेतो आणि मग दगडी गोळा केलेली टाकून द्यायचे देता. या आंबे खायला सगळ्यांनी बघा. हे आमच्याच आंब्याच्या झाडाचं, म्हणजे आमच्या झाडाचं आंबा इथं. आपण किती वेळा उतरवलो आंबा?
काय?
3 वेळा ना.
हम्म.
म्हणजे 2 झाड येतं शेजारी शेजारीच वेगवेगळ्या आंब्याची येतं. आम्ही 2-3 वेळा आणली झाडाचं काढून, पिकायला घालतो. पिकल्याच्या नंतर ते सगळे खाऊन टाकतो आणि ते संपले की परत आणायला जातो, परत घेऊन येतो. अजून उद्या होय.
उद्या जाऊ आपण आंब्याला. हम्म.
तर बघ आता उद्याच्याला म्हणतात जाव, मग जर गेले आंब काढायला तर त्याचा पण व्हिडिओ काढेल. खूप मोठा आमचा आंबा आहे, लय मोठा आहे. तर राहिलेत अजून बरेच आंबे आहेत, खूप वर राहिलेत, त्याच्यामुळे कोणाला काढताच येत नाही, त्याच्यामुळे अजून आंबे आहेत. तर आम्ही आता बघू, ह्या घरातले आंबे सगळे संपत आले, थोडेसेच राहिले ते इथं पिकायला घातलेले. जर गेले तर नक्की व्हिडिओमध्ये घेईल, आमचा आंबा दाखवेल तुम्हाला सगळा मोठं केवढा मोठा आहे ते. आणि आता इकडे जे आंबे झाड लावले ती कधी मोठे होतात काय माहिती, आता कधी त्याला आंबा येतात तर कधी खातोय आम्ही त्याचे आंबे. पण जो आंबा आहे पहिला माझ्या लग्नाच्या आधीपासूनचा आहे. तर
मस्त बसून खाऊ म्हातारा.
<laughs> तर काय म्हणतात बघा, मस्त म्हातारपणी हा आंबा इथे बसून खाऊ आंब्याच्या झाडाखाली. <laughs> तर चला आंबे खाऊन घेतो पहिले, वारं लय सुटलेलं आहे.
आता मम्मी इथं दगडी बोलतीये, पप्पा टाका तिकडे टाकून येते. टाका पप्पा पैसे ना शंभूया टाका. हा का आणू, हा का मायकल मम्मीच्या माग या, कारण त्या घरी एक तर कलमत नाही, सगळी घरची गेली की माग मागच तू. हा का पप्पा आता हे घम्या घेऊन जाणार आहे. मम्मी आणून आता हो का ह्या घम्या भरतात. मोठी दगडी वेगळी टाकायची आणि छोटी दगडी वेगळी, कारण कारण सांगू का, कारण म्हणजे ती मिक्स होणार नाही. मिक्स झाली तर कळत नाही कोणची छोटी आणि कोणची मोठी, म्हणून सेपरेट करायच्या. तर हा का शंभू कसा बघतो या. हा शंभू कुठं चालला या, कुठं पळतोय कुठं? आ
अरे
इकडे या चल. शंभू शंभू इकडे या.
आड.
हा का आणि माईकला बोलावतीये. शंभू असं कला. हा का शंभू हाय करतो या. त्याला आता सध्या नीट बोला नाही येत, पण भाषा करते या. आता दुसरा महिना आहे, तिसऱ्या महिन्यात सगळं बोलाय येईल नीट. हा का मम्मी मोठी दगडी कुठं टाकती बघा, तिथं टाकायची आता. आणि छोटी दगडी त्या खांबापाशी टाकायची आता. त्या खांबावर एक वायल दिसती का, ती ना आमच्या प्यायच्या पाण्याची आहे.
2 महिन्याचा नाही, 2 वर्षाचा.
हा
2 वर्षाचा झालाय, तिसरा वर्ष चालू आहे म्हणा.
आणि ती ही दिसत नाही होय वायल. वायल ते मोतलीची आहे. हे आम्हाला त्या मोतल्याने प्यायचं पाणी मिल येतं. हो का त्या मोतल्याला ना त्या पाईपाला ना काय तर कापून इथं एक पाईप केलाय आणि इथं झाडांना दिलीप.
आणि मोठी नाही भरायची.
हो का या चिक्कूचं झाड या तुम्हाला दिसतच असणार. हो का छोटे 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 चिक्कू आल्या तर. हो का पावसा पाल झाड कुचून, पाल झाड कुचून गेलत, म्हणजे कुजून गेलत. हो का पावसा म्हणून पार हिरवं गाल झालं या. हो का मम्मी कसलं मोठं दगड घेऊन हो का इथं टाकायच्यात मोठी दगडी. हो का इथं टाकायच्यात मोठी दगडी, म्हणजे जायच्या कलनी टाकायच्यात, नाही तर जायच्या कलनी खड्ड पडतात. तुम्हाला दाखवतो पहिला थांबा. जायच्या कडे लय खलं पडल्यात, त्याने लय मोठी मोठी जायच्या खाली बिल पडल्यात, त्यातून काय बी येईल म्हणून तिथं दगडी टाकायच्यात. हा का इथं दगडी आहे. आम्ही तवा लय दिवस झाला आम्ही ना हे दगडांची ही करून ठेवते ढिप्पू ढिप्पू. आज हो का हे भरून टाकतो या त्या जालीच्या कदनी, जायच्या कदनी.
पाईप लागत नाही का आता?
आता मम्मी काय बोलते बघा. तो का तो पाईप लागत नाही का नीला, म्हणजे तो काला हो का ह्यो दिलीप, मागाशी तुम्हाला दाखवलं ते दिलीप कलायचा पाईप तसला.
लागत नाही का?
हो का मायकल आणि काळ्या कसे खेळतात.
काल्याने त्याला भुकला असला कारण ते छोटा आहे म्हणून, पण काले आजारी पडलाय म्हणून कुठल्या बलना खेळत बसलाय. नाहीतर आजारी नव्हता ना तेव्हा भुकायचा ह्याला. मायकल छोटा होता तेव्हा त्याला ना भाषा बी नव्हती कळत, पण आता मोठं झालं म्हणून मायकल बोलतो ते बी कळायला लागलं आपलं नाव मायकल आहे.
तर बघा आता आले घरी, कारण आज आहे रविवार आणि स्वयंपाक करायचा आहे त्यांना, कारण उपवास असतो रविवारचा, त्याच्यामुळे. आणि पार अंधार पडलेला आहे, इकडे बघू शकता तुम्ही. तर आता घरी आले, कारण दगडी गोळा केले तिथं थोडीशी राहिलेत अजून आणि भरून पण टाकायचे राहिले तिथं, आणि जी गोळा करायची राहिली होती ती पण त्याच्यातली पण थोडीशी राहिले तिथं. पण आता अंधार पडला आणि शापू भिजवायची होती, काल टाकलेली शापू, तर पाणी नाही दिले तर पार ती तशीच जळून जाईल, त्याच्यामुळे मग पाणी द्यायचे. तर आता मोटर चालू करायला गेलो होतो, ते पण गेले होते, त्यांना इस्कूल चावी लागत होती आणि पकड, तर ते द्यायला गेली होती. आणि आता झाले फार अंधार पडलेला इकडे पण बघू शकता तुम्ही. तर आता स्वयंपाक करायचा आहे पहिलं. तर बघा दगड गोळा करून हात ही अजून तसंच आहेत, तर अजून धुतलेले नाहीत. तर आता स्वयंपाक करून घेते, कारण परत खूप उशीर होईल. तर चला आता आधी स्वयंपाक करून घेते. आणि आजचा एवढा थोडासाच व्हिडिओ आहे, नंतर न परत कधी आता तिकडे दगडी गोळा करायचे राहिले परत नंतर न घेईलच व्हिडिओ. तर बघा मिशोवरून मी काय मागवलं होतं ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं, कारण किचनमध्ये इथे ठेवण्यासाठी एकसारख्या भरण्या छान वाटतात आणि माझ्याकडे आहे ते त्या वेगळ्या वेगळ्या, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित दिसत नव्हतं. तर म्हटलं आपलं छोटेसे किचन, तर त्याच्यासाठी थोडं थोडं काहीतरी नाही का नवीन नवीन गोष्टी घ्याव्यात आणि छान किचन सजवावं म्हणून मग मी त्याच्यासाठी भरण्या मागवल्या होत्या मिशोवरून. तर त्या आता आल्यात इथं, तर त्या कशा आल्यात ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी तुम्हाला भरण्या दाखवते. हा बॉक्स आलेला आहे, मी 12 भरण्या ऑर्डर केल्या होत्या. मी तर म्हटलं बॉक्स असाच एवढाच मोठा असेल, ज्यावेळेस मी मिशोला बघितलं त्यावेळेस मला भरण्या खूप मोठ्या दिसत होत्या अशा, पण आता केवढ्या आल्या ते काय माहिती, तर मी तुम्हाला आता दाखवते याच्यात, कारण मी आता पार्सल ओपन केलंय पण अजून काय. तर बघा अशा भरण्या आलेल्या आहेत. आता याच्यात तर 4च दिसतात आहेत, मी तर 12 ऑर्डर केल्या होत्या. बघू आता बहुतेक याच्यात आलेल्या दिसतात आहेत. याच्यात अजून एक 4 आणि 4 8 4 12, बरोबर 12 आले ते, पण खूप छोटे छोटे आले ते इथं.
बघा याच्यामध्ये एक म्हणजे अशा चार आहेत, अशा चार आहेत आणि अशा चार आहेत. तर तुम्हाला एकाचा कागद काढून दाखवते त्याची डिझाईन वरती. एकसारख्या छान वाटतील म्हणून म्हटलं ऑर्डर करावं त्या. तर बघा छान आहेत ना, छान वाटतील याच्यात सगळं काही भरून ठेवायला, म्हणजे डाळ साखर असू द्या, शेंगदाणे व्यवस्थित इथे ठेवण्यासाठी समोर, कारण इथे काचच आहे ना, तर सगळं समोर ठेवलेलं सगळं दिसतं, त्याच्यात काही वस्तू ठेवल्या तरी. त्याच्यामुळे मी अशा एकसारख्या भरण्या ऑर्डर केलं तिथं. सो बघू आपण आता एका ह्याच्यात मी सगळं भरून ठेवेल त्यावेळेस मग तुम्हाला किचनमध्ये दाखवेलच कसं दिसतंय ते. तर आधी ह्या स्वच्छ करावं लागतील, कारण याचा वास कसा म्हणजे पॅकिंग पार्सल असतं ना, त्याच्यामुळे वास येत असतो. तर चला आहे तसं ठेवते आता सध्या. काय भारी पॅकिंग आहे बघा. <laughs> मला तर वाटलं असं एवढंच मोठा बॉक्स असेल, पण जाऊ द्या, सगळे एकत्र आले असं. सो छान आल्या ते तशा, मला जशा हव्या होत्या तशा आल्या ते. मीशोवरून मी आता एवढंच नाही तर खूप सारी शॉपिंग केलेली आहे. जशी जशी येईल तशी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच, पण आता सध्या तर हेच पार्सल आलेले आहे. नंतर ना काय काय येते ते पण तुम्हाला दाखवेल. सो चला आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात सुद्धा विसरू नका. सो चला सगळ्यांना बाय बाय, भेटू आता एका अशाच नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.